शेती माझी प्रयोगशाळा या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर. महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भामध्ये हा संध्याकाळचा विशेष व्हिडिओ आपण देणार आहोत. अधूनमधून हा व्हिडिओ आपण देणार आहोत. जेव्हा जेव्हा पावसाची परिस्थिती निर्माण होईल तर त्या पावसाच्या विषयीचा स्वतंत्र अंदाज आपण संध्याकाळच्या व्हिडिओमध्ये देण्याचा प्रयत्न करणार आहोत. उत्तर भारतामध्ये या उपग्रही छायाचित्रामध्ये WD सक्रिय होताना दिसतोय. त्यामुळे उत्तर भारतातील अनेक राज्यांमध्ये जोरदार पाऊस, काही ठिकाणी बर्फवृष्टी होणार आहे. या ठिकाणी बर्फवृष्टी झाली 7, 8, 9 तारखेला महाराष्ट्रामध्ये थंडीचं प्रमाण वाढेल आणि त्यानंतर ती शेवटची थंडी असेल. 11-12 तारखेपासून हिवाळा संपण्याच्या मार्गावर आहे. आपण या मॉडेलमध्ये बघतो की अगदी राजस्थान, दिल्ली, पंजाब, हरियाणा, जम्मू काश्मीर, लेह लडाख या भागातून हे वातावरण पुढे सरकत आहे. गुजरातच्याही उत्तरेला याचा थोडा प्रभाव राहणार आहे. महाराष्ट्रात लगेचच याचा काही प्रभाव पडणार नाही. GFS मॉडेलनुसार जे WD आहेत ते उत्तर भारतामध्ये येणार आहेत, त्याचा महाराष्ट्रात फारसा प्रभाव पडणार नाही. मात्र अनेक राज्य त्यामुळे प्रभावित होणार आहेत. काही ठिकाणी बर्फवृष्टी तर काही ठिकाणी पाऊस पडणार आहे. म्हणजे यात मुख्य करून राजस्थानचा, गुजरातचा उत्तरेकडील भाग असेल, मध्य प्रदेशचा थोडा उत्तरेकडील भाग असेल, पंजाब, हरियाणा, दिल्ली, जम्मू काश्मीर, लेह लद्दाख, उत्तराखंड या राज्यांचा समावेश असेल. मात्र महाराष्ट्रात त्याचा परिणाम होत नाही. GFS मॉडेलने महाराष्ट्रात पाऊस सांगितला आहे तो 10 तारखेनंतर. सुरुवातीला त्याचा विदर्भामध्ये त्याचा प्रभाव पडण्याची शक्यता आहे. याचं प्रमाण वाढेल 11 तारखेला. महाराष्ट्रामध्ये मराठवाड्याच्या काही भागात आणि विदर्भाच्या काही भागात त्याचा प्रभाव राहील. आपण बघतो की जवळपास पुणे, अहमदनगर, छत्रपती संभाजीनगर या भागातही या पावसाचं वातावरण आता दिसू लागलं आहे. मध्य प्रदेशवरही याचा प्रभाव राहणार आहे. या वातावरणात अजून बदल होईल, कारण अजून हे वातावरण तयार होत आहे. सध्याचं वातावरण आपण बघतो उत्तर भारतामध्ये WD येतो आहे आणि मी यापूर्वी अनेक व्हिडिओमध्ये सांगायचा प्रयत्न केला आहे की यावर्षी WD फार कमी आलेत. आणि WD म्हणजे काय हो? भारताच्या पश्चिमेकडून तो पाऊस येत असतो, त्यामुळे त्याला पश्चिमी विक्षोभ असं म्हणतात आणि त्यालाच इंग्रजीमध्ये वेस्टर्न डिस्टर्बन्स असं म्हणतात आणि त्याचा शॉर्ट फॉर्म WD असा आहे. या WDंचा प्रभाव साधारण मान्सून संपल्यानंतर हा भारताच्या उत्तरेकडे पडत असतो. त्याचा कधीतरी प्रभाव हा महाराष्ट्रावरही पडतो. म्हणजे जेव्हा दोन्ही समुद्रापैकी एखाद्या ठिकाणी कमी दाब असेल आणि उत्तर भारतात WD असेल आणि त्याची जर ट्रप लाईन महाराष्ट्रावर तयार झाली तर महाराष्ट्रात गारपीट होत आहे. अशी सध्या काही परिस्थिती नाही. विदर्भामध्ये पावसाची स्थिती ही ECMWF मॉडेलने देखील दाखवायला सुरुवात केली आहे. त्यामुळे महाराष्ट्रात पाऊस होणार हे आता जवळपास निश्चित होत आहे. मात्र ECMWF model हे थोडं पूर्वेकडे सरकण्याचा अंदाज देत आहे. त्यामुळे GFS मॉडेलच्या आणि ECMWFच्या मॉडेलमध्ये थोडा तफावत आहे. आपण या ठिकाणी ECMWF मॉडेलचा जर अंदाज बघितला तर तो महाराष्ट्रात आहे, मात्र ECMWF मॉडेलने तो पाऊस पूर्वेकडे सरकण्याचा अंदाज दिला आहे. आपण या मॉडेलमध्ये बघतो आहोत की WD हा उत्तर भारतामध्ये सरकतो आहे. सध्या याचा प्रभाव केवळ उत्तर भारतातच राहणार आहे, महाराष्ट्रात त्याचा काहीही प्रभाव पडणार नाही. त्यामुळे महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी विनाकारण त्याचा तणाव बाळगण्याची गरज नाही. महाराष्ट्रामध्ये 10 तारखेनंतर वातावरण बदलण्याची शक्यता आहे. बंगालच्या उपसागरातून बाष्पयुक्त वारे हे महाराष्ट्राच्या दिशेने सरकण्याची शक्यता आहे. आणि या पार्श्वभूमीवर आपण बघतो की हा विशेष व्हिडिओ बनवण्याचा आपला उद्देशच तो आहे की मला नाशिक आणि सांगली विभागातून द्राक्ष बागायतदार फोन करतायत आणि त्यांनी विचारलं आहे की आमच्या भागात त्याचा प्रभाव पडणार आहे का? तर नाशिक भागातील किंवा सांगली भागातील द्राक्ष बागायतदारांनी घाबरून जाण्याची गरज नाही, कारण या भागात हा पाऊस पडणार नाही. हा केवळ विदर्भातील काही भागात हा पाऊस पडणार आहे. साधारणपणे याचा प्रभाव हा चंद्रपूर, गडचिरोली, नागपूर, अकोला, अमरावतीच्या उत्तरेकडील तालुक्यांमध्ये किंवा भंडारा, गोंदियाच्या काही भागामध्ये, वर्ध्याच्या काही भागामध्ये याचं अस्तित्व निर्माण होऊ शकतं, तेही अतिशय कमी प्रमाणामध्ये. केवळ 11 तारखेला हा प्रभाव राहण्याची शक्यता आहे. केवळ एक दिवसाचा याचा प्रभाव आहे. सांगली किंवा नाशिक भागात कुठल्याही प्रकारचं वातावरण तयार होणार नाही. थोडं ढगाळ वातावरण राहील, परंतु शेतकऱ्यांनी त्यासाठी घाबरून जाण्याची बिलकुल गरज नाही. हा व्हिडिओच मुळात द्राक्ष बागायतदारांच्या मनामध्ये निर्माण झालेल्या भीती संदर्भात आहे. यावर्षी द्राक्ष बागायतदार अतिशय खुश असणार आहेत, कारण यावर्षी आत्तापर्यंत तरी अवकाळी पावसाचा कोणताही विपरीत परिणाम द्राक्ष बागांवर झालेला नाही आणि होण्याची शक्यता देखील नाही. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.